नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माझ्यासोबत आज फलटण भारतीय जनता पार्टीचे ज्या महिला अध्यक्ष आहेत ते आहेत, त्यांच्याकडून आपण फलटण तालुक्यामध्ये सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे वातावरण अतिशय तापू लागलं आहे. आपण त्यांच्याकडून फलटण तालुक्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ताई, प्रथमतः आपलं नाव सांगा.
मी उषा लालासो राऊत, मी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून आता भारतीय जनता पक्षाचं काम करत आहे.
तुम्ही तालुका अध्यक्ष आहात. तालुका अध्यक्ष म्हणलं की भारतीय जनता पार्टी फलटण तालुक्याचे तुम्ही मेन आहात. ज्या तुमच्या फलटण तालुक्यातील महिला असतील त्यांना तुम्ही मतदान 7 फेब्रुवारीला मतदान येते, तुम्ही काय आवाहन कराल?
की आत्ताच नुकतंच आपल्यातून माननीय कैलासवासी अजित दादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर आपण सर्व बहिणींनी मिळून आता हा आपलं आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं पाहिजे की आपण आपल्या लाडक्या भावाला कसं जास्तीत जास्त मतदान होईल हे बघून घड्याळ आणि कमळाला जास्तीत जास्त मतदान करून हे आपले दोन्ही पक्षाचे उमेदवार निवडून आणण्याचं त्यांनी आता कर्तव्य बजावलं पाहिजे.
फलटण तालुक्यातील भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी गटाचे जे उमेदवार आहेत ते किती प्रमाणात निवडून येतील किंवा त्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे मतदारांना तुम्ही सामोरं जाताय, काय सांगाल?
नाही, आमचे दोन्हीही घड्याळ आणि कमळाचे दोन्हीही उमेदवार आमचे दोन्ही पक्षाचे निवडून येणार आहेत आणि आमचा पराजय नाहीच आहे, विजय हा नक्की आहे. कारण की आमचे जे उमेदवार आहेत ते तळागाळात जाऊन काम करणारे आहेत, लोकांच्या समस्या समजून घेणारे आहेत आणि आतापर्यंत सर्वसामान्य लोकांच्यात वावरणारे आहेत, ना की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत. आणि ते मला वाटतंय की कुठलाच उमेदवार आमचा उमेदवाराचा पराजय होणार नाही, सगळ्यांचा विजयच होणार आहे आणि भरघोस मतांनी विजय होणार आहे. हे तुम्ही 9 तारखेला बघतालच, जेव्हा निकाल लागेल तेव्हा.
तुम्ही जे राज्याचे जे विद्यमान कैलासवासी उपमुख्यमंत्री होते माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद असं निधन झालं. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून सर्व तुमच्या फलटण तालुक्यातील महिलांना काय आवाहन कराल?
की नक्कीच कैलासवासी अजितदादांनी आपल्यासाठी ज्या ही योजना आली लाडकी बहीण म्हणून, ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्याला ही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. तर नक्कीच आपण अजितदादा आणि फडणवीस साहेब, कमळ आणि घड्याळ ह्यांना मतदान करावं हे मी आव्हान करते आपल्या सर्वांना.
अ, फलटण तालुक्यामध्ये तुम्ही महिला तालुका अध्यक्ष म्हणून प्रचार कशा प्रमाणात कसा चालू आहे, काय सांगाल?
आम्ही आता सर्व घराघरात जाऊन महिलांच्या समस्या वाड्या वस्त्यांवर जातोय. आम्ही शक्यतो गावठाणात आमच्या बाकीच्या महिला प्रचार करतायत. आम्हाला काही विभाग वाटून दिलेले आहेत, त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. तर प्रत्येक महिला ही महिलांच्या पर्यंत पोहोचत आहे आणि महिलांच्या समस्या ह्या महिलांना समजून सांगता येतात. त्यामुळे आम्ही प्रत्येक महिला पदाधिकारी प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन त्यांची अडीअडचणी आम्ही समजावून घेतोय. काही रस्त्याच्या समस्या आहेत, काही पाण्याच्या समस्या आहेत, काही महिला मुलींना एसटीचा प्रॉब्लेम आहे, तर हा समजून घेऊन आम्ही सांगतोय. काही वस्तीवर लाईट नाहीये, तर हे सगळं हे आम्ही म्हणजे त्यांच्याकडून समस्या लिहून आम्ही नोट करतोय त्या, आणि ते आमचे दादा रणजित दादा आणि सचिन दादा यांच्यापर्यंत ते पोहोचवत आहेत. आणि रणजित दादांच्या माध्यमातून आतापर्यंत जो विकास झाला आहे तो आपण बघताच आहे. कारण पूर्वीच फलटण तालुका आणि आत्ताचा बराचसा फरक आहे. आम्ही रस्त्याने येतो, आम्हालाही जाणवतो की पहिल्यांदा मागच्या वर्षी आम्ही कसं येत होतो प्रचाराला आणि आता कसं येतोय ते आम्हाला समजतंय की ही सुधारणा फक्त रणजित दादा आणि सचिन दादा यांच्यामुळे आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा गट ह्यांच्या, कैलासवासी अजितदादा गट ह्यांच्या मार्फत ह्या समस्या आमच्या सोडवल्या जातात.
तुम्ही फलटण तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये सर्व गावामध्ये फिरताय, नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
खूप छान प्रतिसाद आहे की आम्ही गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही यायची पण गरज नव्हती, पण आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं म्हणून आम्ही तिथपर्यंत जातोय. तुम्ही नाही आलात तरी तुम्हाला नगरपालिकेचा निकालच सांगतोय दादा की आता जिल्हा परिषदेचा निकाल काय लागेल आणि पंचायत समितीचा, कारण नगरपालिकेला पण लोकांनी तसाच उमेदवार निवडलेत की जे काम करतायत आणि लोकांपर्यंत पोहोचतायत. आणि रणजित दादांना मला वाटते सगळ्या फलटणकरांची साथ आहे आता, त्यामुळे मला नाही वाटत की कुठं आमच्या उमेदवाराचा पराजय होईल, नक्कीच विजय होणार आहे.
तुमच्या फलटण जिल्हा परिषद गटामध्ये 8 जिल्हा परिषद गट येतात आणि 16 पंचायत समिती गण येतात. कसे उमेदवार तुमचे विजय होतील, काय सांगा?
आता कसं आहे माहिती का, लोकांचा प्रचार आणि तिथपर्यंत पोहोचण्याचं माध्यम एवढं छान झालंय, सोशल मीडियावरून आपली कामं चालू आहेत. नंतर आमच्या ज्या महिला आहेत गावागावातल्या, ज्या की उमेदवारांच्या ज्या म्हणजे त्यांचा प्रचार करतायत, त्या पण महिला सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रचार करतायत. आम्ही एक दिवस वाटून घेतोय की बाबा कुणी कुठं जायचंय, त्यामुळे आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि नक्कीच सगळ्या उमेदवारांचा प्रचार चांगल्या माध्यमातून चालू आहे.
सर्व उमेदवार तुम्ही म्हणाला की सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील, नागरिकांना तुमचे सर्व उमेदवार पसंत आहेत, तुम्ही म्हणताय निवडून येईल, पण अजून काही समस्या तुम्हाला जाणवल्या का नागरिकांच्या माध्यमातून?
समस्या तशा काही नाही, रोडची कामं चालू आहेत, त्यामुळे लोक म्हणतात चला आता आमचा रोड झालाय आणि त्यांनी बघितलंय की बाकीचे रोड झालेत म्हणजे हे रोड पण आपले होणार आहेत. जिथं उद्घाटन झालेत कामाचे आणि ज्यांना म्हणजे मंजूर झालीत कामं, ते आम्ही ते कागदच आमचा मंजुरीचा असतो की बाबा हे काम आमच्या माध्यमातून झाले आणि हे व्हायचं राहिले. ते लोकांना समजावून सांगितलं की लोक त्या पद्धतीने आम्हाला चांगला प्रतिसाद देतात की बाबा चला चांगली कामं करतायत दादा.
दादांच्या माध्यमातून कामं कशा प्रकारे झालेत?
दादांच्या माध्यमातून कामं रेल्वेचं तर झालंच आहे. रेल्वे आली हे आपण बघता, कारण रेल्वे रोज येते रोज जाते, त्यामुळं ते काही सांगायची गरजच नाही. नंतर ज्या मला वाटते ST स्टँडच्या बसेस ज्या आपल्या जुन्या होत्या त्या पण मुलांच्यासाठी मला वाटते बऱ्यापैकी नव्या बसेस दादा आल्यानंतरच आलेल्या आहेत. आणि बाकीचं पण रस्त्याची कामं आहेत, विकास कामं भरपूर केलेली आहेत की मी सांगितलं तर दिवस पुरणार नाही आपल्याला.
तुमचे जे तालुक्याचे विद्यमान आमदार सचिन पाटील आहेत त्यांचं काम कसं आहे?
खूप छान आहे. ते सामान्य लोकांच्या जातात आणि सामान्य लोकांच्यात जाऊन मला वाटते रोज सकाळी त्यांच्या ऑफिसात ते अजितदादांच्या शेवटी ते गटातून निवडून आलेले आहेत, त्यामुळे थोडी का होईना अजितदादांची त्यांना सवय लागून गेल्यासारखं आहे. ते रोज सकाळी 8 वाजता मला वाटतंय त्यांचं ऑफिस उघडं असतं आणि त्यांच्या लोकांच्या समस्या ते सोडवतात. 8 वाजल्यापासून ऑफिस चालू असतं, मग ते त्यांचं काम बाहेर दौरा वगैरे असेल तर ते जातात, पण आम्हाला तर माहिती आहे की आम्ही 8 वाजता भेटायला जाऊ शकतो आमच्या सचिन दादांना.
अजून काही महिला पदाधिकारी आहेत. ताई नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
पूनम मंगेश बेंद्रे.
आपलं पद कुठलं आहे?
सरचिटणीस.
काय सांगाल, सातारा जिल्हा परिषद जो जिल्हा परिषदचे 8 गट आहेत आणि पंचायत समितीचे 16 गट आहेत. तुम्ही 7 तारखेला मतदान होतंय, महिला म्हणून नागरिकांना काय आवाहन कराल?
महिला म्हणून मी नागरिकांना असं आवाहन करेल की येत्या 7 तारखेला ज्या निवडणुका होणार आहेत, फलटण सॉरी सातारा जिल्हा परिषद आणि फलटण पंचायत समिती, तेव्हा सर्व नागरिकांनी मतदान केंद्रावर जाऊन आपापल्या घरातील सर्वांना घेऊन जाऊन भरघोस मतांनी उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून आणायचंय, हे मी नागरिकांना आवाहन करेन.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
हो, मला मिळतात.
मग तुम्ही लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे मिळतात, मग लाडकी बहीण म्हणून तुम्ही फलटण तालुक्यातील महिलांना काय आवाहन कराल?
लाडकी बहीण म्हणून फलटण तालुक्यातील महिलांना मी असं आवाहन करेल की महिला आता आत्मनिर्भर झाल्या आहेत. त्यांना जे महिन्याचे 1,500 रुपये मिळतात त्यामुळे त्यांचे हात फार बळकट झालेले आहेत आणि त्या स्वतःहून त्यांचं काय कार्य करायचं म्हणजे त्यांच्यात धमक आली आहे की आपण हे करू शकतो. त्यांचा आत्मविश्वास खूप वाढलेला आहे. त्यामुळं महिला निश्चितच या योजनेमुळे खुश आहेत. त्यामुळे महिला कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपले जे हे अजितदादा ज्यांनी योजना चालू केली, अजितदादा आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही योजना चालू झाली आहे, तर त्यांना त्यांचे हात नक्कीच बळकट करतील आणि त्यांना या ठिकाणी घड्याळ आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून लाडक्या बहिणी सर्वच आपल्या लाडक्या भावांना मतदान देतील.
नक्कीच त्या फलटण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या आणि राष्ट्रवादीच्या गटाच्या पदाधिकारी त्यांचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना ती सरकारची अतिशय आम्हाला प्रभावपणी ठरत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही लाडकी बहीण म्हणून भरघोस मतं देऊन लाडक्या भावांना आमच्या आणि बहिणींना विजयी करू. धन्यवाद.